तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आज आहे 20 ऑगस्ट 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया एका अशा स्टॉकबद्दल ज्याने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी बायबॅक अनाऊन्स केलेला आहे. VLS नावाची मित्रांनो ही कंपनी आहे आणि ह्या कंपनीने काय केलेलं आहे, बायबॅक करण्याचं अनाऊन्स या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे कंपनी आपले शेअर्स आपल्या गुंतवणूकदाराकडून काय करतील, पुन्हा एकदा बायबॅक करतील आणि उंच भावावर म्हणजे जास्तीत जास्त भावावर ह्या ठिकाणी काय केले जातात, हे शेअर्स बायबॅक केले जातात, जेणेकरून आपल्याला चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी होऊ शकतो. सो मित्रांनो, ही जी कंपनी ह्यांचा बिझनेस काय आहे आणि त्याचसोबत आपण ह्या शेअर्समध्ये किती प्रॉफिट कमवू शकतो बायबॅकच्या माध्यमातून, ह्या सर्व गोष्टींची आपण सविस्तररित्या माहिती घेऊ. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय, व्हिडिओ पाहताय पण चॅनलला म्हणावा तसा सपोर्ट देत नाही आहे. सो प्लीज आपलं हृदय थोडंसं मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी सध्या सांगू शकत नाही. तुमच्या सपोर्टची मला या ठिकाणी नितांत गरज आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती या ठिकाणी जगाला दाखवून द्या. सो चला, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. त्या स्टॉकचं नाव आहे VLS finance limited. So मित्रांनो, कंपनी काय करते, फायनान्शियल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते आणि ह्या ठिकाणी 361 रुपये सध्याचं प्राईस चालू आहे. बायबॅकची न्यूज आल्या आल्याबरोबर इंट्राडेमध्ये आज एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळाली. गेल्या काही दिवसांपासून सुद्धा स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम आपल्याला पाहायला मिळते या न्यूजमुळे. आता लॉंग टर्ममध्ये मित्रांनो जर तुम्ही रिटर्न पाहिले तर लॉंग टर्ममध्ये आत्तापर्यंत IPO आल्यापासून 7120% रिटर्न्स या स्टॉकने दिलेले आहेत. 5 वर्षात 766% रिटर्न्स <coughs> आणि ह्या ठिकाणी बघू शकता एका वर्षात 64% रिटर्न्स या स्टॉकने मित्रांनो दिलेले आहेत. आता कंपनी नेमकं काय करते मित्रांनो, ही कंपनी जी आहे ती विविध प्रकारचे बिझनेसेस करते फायनान्स रिलेटेड, म्हणजे स्टॉक ब्रोकिंग आहे, इन्व्हेस्टमेंट बँकिंग आहे, ओके, कन्सल्टिंग आणि ॲडवायझरी सर्व्हिसेस देण्याचं कामसुद्धा ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे फायनान्शियल रिलेटेड ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस देण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. आता बायबॅकबद्दल ज्या काही इतर गोष्टी आहेत त्यांच्या डिटेल्स मी तुम्हाला सांगतो. इश्यू साईज किती असणार आहे बघा, 33 लाख शेअर कंपनी काय करेल ह्या ठिकाणी बायबॅक करेल आपल्या गुंतवणूकदारांकडून ह्या बायबॅक ऑफरच्या माध्यमातून. आता इश्यू साईज किती असणार आहे, 125 करोडचे टोटल शेअर्स असणार आहेत मित्रांनो आणि 380 रुपये पर शेअर इतकं प्राईस असणार आहे. आता मित्रांनो जर तुम्ही ह्या ठिकाणी प्राईस पाहिलं तर प्राईस किती आहे चालू आहे ह्या स्टॉकचं, माझ्या मते 361 रुपये ह्या ठिकाणी काय चालू आहे, करंट प्राईस ह्या स्टॉकचं चालू आहे. आणि कंपनी काय करेल ह्या ठिकाणी काय करणार आहे, 380 रुपयाच्या हिशोबाने एक स्टॉक पुन्हा एकदा काय करणार आहे, बाय करणार आहे. म्हणजे डायरेक्टली 19 रुपयांचा फायदा पर शेअरच्या हिशोबाने तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे एका शेअरच्या पाठीमागे. सो अशा पद्धतीने ही बायबॅक ऑफर मित्रांनो काय केली जाईल, कंडक्ट केली जाईल. आता ह्या ठिकाणी आपण पाहूया की कंपनीच्या ज्या काही रेकॉर्ड डेट्स आहेत त्या रेकॉर्ड डेट्स काय आहेत. म्हणजे बघा 26 ऑगस्ट ही रेकॉर्ड डेट असणार आहे. ह्या रेकॉर्ड डेटच्या आधी तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये हे शेअर्स असायला पाहिजेत, तेव्हाच तुम्ही काय करू शकाल, बायबॅक ऑफरसाठी ह्या ठिकाणी अप्लाय करू शकाल. आता त्यानंतर मित्रांनो लास्ट डेट टू बाय, म्हणजे ह्या डेटच्या अगोदर जर तुम्ही शेअर्स बाय केले तरच तुम्हाला बायबॅकचा लाभ ह्या ठिकाणी मिळू शकतो. म्हणजे 23 ऑगस्टच्या आधी तुम्हाला शेअर्स ह्या ठिकाणी काय करावे लागतील, ह्या कंपनीचे खरेदी करावे लागतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मित्रांनो ह्या कंपनीचे फंडामेंटल्स पाहूया, कारण सपोज करा बायबॅकमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी चान्स नाही लागला, सो कंपनी ह्या ठिकाणी जर खराब असेल तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. पण जर कंपनीमध्ये बायबॅकमध्ये तुमचा नंबर नाही लागला तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, शेअर्स लाँग टर्ममध्ये होल्ड करू शकता, कारण कंपनीचे फंडामेंटल जर चांगले असतील सो डेफिनेटली कालांतराने त्याचं प्राईस ह्या ठिकाणी वाढणारच आहे याची शक्यता दाट असते. आता मित्रांनो बघा, कंपनीचे जर फंडामेंटल्स आपण पाहिले तर अर्थातच फंडामेंटल्स चांगले असणार आहेत असं मला वाटतंय, कारण 1260 कोटीचं मार्केट कॅप आहे, पी अत्यंत रिजनेबल आहे, 3.87चा पी आहे, बुक व्हॅल्यू बघू शकता 857ची बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईस 362चा आहे. आता स्टॉक जो आहे तो आपल्या बुक व्हॅल्यूपेक्षा खूप खाली ह्या ठिकाणी काय करतोय, ट्रेड करतोय असं सध्या आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आता इतकं खाली हा ट्रेड का करतोय ह्या गोष्टीबद्दल मला काही माहिती नाही आहे, थोडीशी आपण पुढे जाऊन माहिती घेण्याचा ह्या ठिकाणी काय करूया, प्रयत्न करूया. आता मित्रांनो आपण ह्या ठिकाणी पाहूया की कंपनीचे जे काही इतर रिझल्ट्स आहेत, PNL results ते कसे आहेत. कंपनीचे सेल्स बघा, कंपनीचे सेल्स मित्रांनो ह्या ठिकाणी घटताना दिसलेले आहे. 2013मध्ये 2323 कोटींची सेल्स आणि आता फक्त 426 कोटींची सेल्स राहिलेले आहे. आणि कंपनीचा प्रॉफिट जर मित्रांनो पाहिलं तर प्रॉफिट मात्र कंपनीचं काय होतंय, वाढताना ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. इथे तुम्ही पाहू शकता 2 कोटींचा प्रॉफिट होत होता 2013मध्ये आणि आता 326 कोटींचा प्रॉफिट कंपनीने कमावलेला आहे. आणि कंपनीने मित्रांनो ह्या ठिकाणी मध्यंतरी थोडेसे डिव्हिडंड्स देण्याचा सुद्धा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता सेल्स ग्रोथ तर ह्या ठिकाणी घटताना दिसते, पण प्रॉफिट ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी वाढताना दिसते. प्रॉफिट ग्रोथ खूपच जास्त एक्स्ट्रॉर्डनरी आहे कंपनीची. फक्त सेल्स ग्रोथ घटल्यामुळे कदाचित ह्या कंपनीचं जे काही प्राईस आहे ते बुक व्हॅल्यूच्या खाली सध्या ट्रेड होते असं ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय कदाचित. आता ह्या ठिकाणी पाहू शकता इक्विटी कॅपिटल 35 कोटींचं आणि 2948 कोटींचे रिझर्व्स आहेत आणि कंपनीवर झिरो डेट आहे मित्रांनो, एकही रुपयांचं कर्ज ह्या ठिकाणी कंपनीवर नाही आहे. फक्त कंपनीची जी सेल्स आहे ती ड्रास्टिकली ह्या ठिकाणी फॉल झालेली आहे, त्याच्यामुळे स्टॉकचं प्राईस इतक्या खालच्या लेवलला आपल्याला पाहायला मिळते, इतक्या रिझनेबल व्हॅल्यूवरती हा स्टॉक अवेलेबल आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रमोटरची होल्डिंग तुम्ही बघू शकता मित्रांनो, 50% प्रमोटरची होल्डिंग आहे, FISची होल्डिंग 1%, DISची होल्डिंग मित्रांनो 0.03%. सो FIS आणि DIS ह्या ठिकाणी काय आहेत, प्रेझेंट आहेत ह्या स्टॉकमध्ये. ह्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, एक चांगली होल्डिंग ह्या ठिकाणी घेऊन ठेवलेली आहे. अर्थातच FISने आपली होल्डिंग कमी केलेली आहे, पण तरीसुद्धा अद्याप FISचा प्रेझेन्स ह्या ठिकाणी आहे. पब्लिकचा विचार केला तर 48.5%, 48.05% ह्या ठिकाणी पब्लिकची होल्डिंग आहे. सो मित्रांनो स्टॉक तरी फंडामेंटली चांगला दिसतोय. फक्त मला एक संशयास्पद गोष्ट ही वाटली की कंपनीचा जो काही हे आहे सेल्स आहे तो सेल्स इतका जास्त का घटलेला आहे. इथे बघू शकता सेल्समध्ये काही छोटे मोठे बदल नाहीत मित्रांनो, फार मोठे बदल आहेत. 2323 कोटींवरून डायरेक्ट 426 कोटी इतकी सेल्समध्ये का ड्रॉप आलेलं आहे ह्याचं कारण मात्र इथे मला कळू शकलेलं नाही आहे. सो स्टॉक तरी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, इतर फंडामेंटल्स याचे खूप जास्त स्ट्रॉंग आहेत आणि कंपनी मुख्य म्हणजे डेट फ्री कंपनी आहे. सो डेफिनेटली तुम्ही ह्या स्टॉकवर दाव खेळू शकता मित्रांनो आणि एक चांगला रिटर्न ह्या ठिकाणी बायबॅकच्या माध्यमातून कमवू शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.